Amravati जिल्ह्यातील नेरपिंगळाई येथील प्राथमिक कन्या शाळेमध्ये या पद्धतीची एक Digital Classroom तयार करण्यात आलेली आहे, ज्यामुळं या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अतिशय गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा या गावातील शिक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांचा आणि सोबतच या शाळेच्या शिक्षक वृंदांचा एक सकारात्मक प्रयत्न आहे.
शरीरात कुठल्या धमन्यांमार्फत रक्त फिरवलं जातं, रक्त इतर अशुद्ध रक्त शरीरातलं हृदयापर्यंत कसं आणलं जातं, हा सगळा भाग मानवी रक्ताभिसरण संस्था यामध्ये आपल्याला समजून घ्यायचा आहे.
रक्तवाहिन्या, धमन्या, कोशिका आणि शिरा यांनी अभिसरण मार्ग बनतात. रक्ताभिसरणाचे फुफ्फुस आणि दैहिक अभिसरण असे दोन मुख्य प्रकार आहेत.
डिजिटल क्लासरूममध्ये आपण ज्या पद्धतीने अगदी ऑडिओ व्हिज्युअल या सगळ्या नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने अध्यापन करतो आणि आपल्या अभ्यासक्रमामध्ये ज्या अतिशय काही क्लिष्ट किंवा थोड्या समजायला जड अशा कन्सेप्ट्स आहेत त्या या साधनाच्या माध्यमातून अगदी सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला पोहोचवता येतात आणि त्या त्यांना समजण्यासाठी अतिशय सोप्या जातात. त्यामुळं अध्यापन केल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांना जे समजल्यानंतर एक आपल्या अध्यापन कार्याचं शिकवण्याचं जे समाधान आहे ते या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून निश्चितच पहिल्यापेक्षा जास्त प्रमाणात मिळतं. त्यामुळं शिक्षक म्हणून मला हे सगळं साधनं वापरताना खूप आनंद होतो.
सूर्यमाला. तुमच्या आवडत्या लिंकवर क्लिक करा. सूर्य आणि त्याच्या कुटुंबातील 8 ग्रह आपापल्या उपग्रहांसकट मिळून सूर्यमाला बनली आहे.
सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये जेव्हा चंद्र येतो तेव्हा सूर्यग्रहण होते. याची आम्ही कल्पना करत होतो की हे कसं एका लाईनीत येते, याची आम्ही आधी कल्पना करत होतो. आम्ही हे प्रत्यक्षात बघितलेलं नव्हतं. पण हे आता जेव्हा आम्ही इथे LCD प्रोजेक्टरवर बघितलं तेव्हा आम्हाला समजलं की सूर्य पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र आला तेव्हा सूर्यग्रहण होते. हे आता आम्हाला यात प्रत्यक्ष बघायला मिळालं आणि आम्हाला ते लवकर कळलं.
शिक्षकांनी समजा जर ठरवलं की या पिढीला अतिशय गुणवत्तापूर्ण असं शिक्षण द्यायचं तर त्यांना कुणीही रोखू शकत नाही. म्हणूनच या शाळेमध्ये हा सकारात्मक जो प्रयोग आहे तो यशस्वीरित्या राबविला जातोय, याबद्दल कुठलीही शंका नसावी. Praveen Manohar, Bharat for India, Amravati.